वोट चोरी म्हणजे नेमकं काय तरी एकदा समजून सांगितलं पाहिजे. मतदारांची यादी आली, ती तुमच्याकडे पोचली, तुम्ही पाहिली पाहिली. मतदार जाताना उद्या sunil tatkare मतदानाला गेला, माझं आयडेंटिटी कार्ड मला द्यावं लागतंच, पण समोर बसलेले वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट तुमच्यावरती तुमच्या ओळखीबद्दल त्यांना हस्तक्षेप असेल तर ते तिथं नोंदवतात. हल्ली परत प्रत्येक ठिकाणी CCTV पण आहेत. इतक्या पारदर्शी पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पाडली जात असताना लोकसभेमध्ये यश मिळालं तर ते योग्य होतं. विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये दारुण पराजयाला सामोरं जावं लागलं, ते अजूनही पचवलं जात नाही. आता वर्ष होत आलं, त्या धक्क्यातून सावरले नाहीत. त्याच्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य, नवीन मतचोरी, EVM हे वगैरे वगैरे, ही जी काय आता एक नवीन पद्धती सुरू केली, ती मतदार सुज्ञ आहे, विचारवंत आहे, त्याला ती कळते आहे की कशाच्यामुळे या पद्धतीची नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा सोकॉल्ड इंडिया आघाडी करणार आणि राहुल गांधींकडनं चाललेला आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.